जेव्हापासून मला भाकरी जमते ना तेव्हापासून माझा कॉन्फिडन्स काही खूपच जास्त वाढलेला आहे. काय झालं, पहिल्यांदा शरूला रेडी करून गार्डनमध्ये खेळायला पाठवून दिलं आणि त्यानंतर मी बनवायला घेतले ते म्हणजे तांदळाचे उकडीचे modak. आमच्या इकडे गव्हाच्या पिठाचे उकडीचे modak बनवतात, त्यामुळे तांदळाचे बनवण्याचा कधी योगच आला नाही. पण भाकरीमुळे मला हा confidence आला की मी हे मोदकसुद्धा बनवू शकते. म्हणलं चला आज ट्राय करून बघूयात म्हणून बनवायला घेतले. पण तुम्हाला सांगू का की 9च modak बनवायला मला जवळपास 1 तास लागला होता. त्याच्यामुळे मला वाटतं खरंच एवढा टाईम लागतो का modak बनवायला? पण मला वाटतं खरंच पहिल्यांदा जेव्हा बनवत असतो एखादी नवीन गोष्ट तेव्हा जरा वेळ लागतोच. स्टीमर नव्हता माझ्याकडे काहीच, तर त्याच्यामुळे मी काय केलं, इकडं इडली पात्राचा उपयोग करून छान असे माझे modak उकडून घेतलेले आहेत. मोदकांना शेप बघताय ना तुम्ही, खूप सुंदर आला होता ना, तर त्याच्यामुळे मला खरं तर वाटतं वेळ जास्त लागला असावा. गरमागरम मोदकावरून मस्त तुपाची धार घातली आणि चला आता आज माझे modak तयार होते. तर कसे वाटले तुम्हाला माझे हे modak कमेंटमध्ये नक्की सांगा. तर चला बाय बाय.